राजू चौधरी, प्रशांत सिंग ठाकूर यांच्या आणखी एक जिल्हा प्रशासनातर्फे निवेदनाची दखल. तर 11वी ऑनलाईन व फीबाबतच्या निवेदनाची झाली होती दखल. विद्यार्थ्यांचा झाला होता फायदा. तर जन्मदाखल्याबाबतचे निवेदनाचीही झाली दखल. Police कार्याची बातमी ठरली खरी. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मात्र केराची टोपली. त्या भुसावळ येथील रजा टॉवर ते खडका चौफुली काँक्रिटीकरणास सुरुवात. माहिती अधिकारातून मागितलेली माहितीबाबत अकार्यक्षम व निडरतेचा प्रत्यय. जिल्हा प्रशासनाचे मात्र डोळेझाकपणा. नपात जन्मदाखले देण्यास सुरुवात, पण मागील प्रक्रियेत नागरिकांचे आर्थिक नुकसानाचे काय? तहसील प्रक्रियेतील प्रतिज्ञापत्रास मान्यता द्या: राजू चौधरी. दिनांक 21/8/2025 रोजी ज्यांचे वर्षानुवर्षेपासून जन्मनोंदीच नाही व त्यांनी कायदेशीर नियमाप्रमाणे प्रक्रिया पूर्ण केले, त्यांना लवकरात लवकर जन्मदाखले मिळावे या आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी जळगाव यांना देण्यात आले होते आणि यावरती दखल घेत भुसावळ नपा प्रशासनास हे अधिकार देण्यात आले आहेत. सदर निवेदनात पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते राजू चौधरी व प्रशांत ठाकूर यांनी म्हटले होते की, यापूर्वी ज्यांची जन्मनोंदीच नाही अशांना शासनाच्या आदेशान्वये प्रक्रियेसाठी न्यायालयास हा अधिकार देण्यात आले होते. परंतु अधिक भार कामाचा होत असल्याने ते अधिकार तहसीलदार, न्यायदंडाधिकारी यांना देण्यात आले होते. अनेक नागरिकांनी जन्मदाखल्यासाठी कायदेशीर प्रक्रिया करून जन्मदाखले मिळविलेले असून अनेकांनी प्रक्रिया पूर्ण केले, पण काही महिन्यांपासून स्थगिती आल्याने व SIT नेमण्यात येणार होती, पण अद्याप प्रलंबित आहे. तरी जन्मदाखले हे आता अतिमहत्त्वाचे झाल्याने ते अत्यंत गरजेचे आहेत. यामुळे नागरिक त्यासाठी विवंचनेत पडले असून भुसावळ शहरासह तालुकावासियांचे विवंचन दूर होण्यासाठी लवकरात लवकर प्रलंबित जन्मदाखले सुरू करण्यात यावे, हीच प्रामाणिक जनहितार्थ अपेक्षा असे निवेदनात म्हटले होते आणि त्याची दखल घेत जिल्हाधिकारी यांनी नपा प्रशासनास सर्वस्व अधिकार देण्यात आले. जरी नवीन प्रक्रिया सोयीस्कर जरी असली तरी तहसीलदार, न्यायदंडाधिकारी यांना व नपास दिलेल्या 100 रुपये मुद्रांक शुल्कावरील प्रतिज्ञापत्रास नपा प्रशासनाने मान्यता द्यावी अशी अपेक्षा गोरगरीब नागरिकांकडून केली जात असून या मुद्रांकाचा अतिरिक्त आर्थिक भुर्दंड बसणार नाही आणि ते प्रतिज्ञापत्र गृहीत धरावे, याकडे जातीने प्रशासन शासनाने लक्ष देण्याची गरज आहे.